कोणाचं वार आहे सध्या इकडे?
तुतारीचं वार आहे.
पहिलं प्रॉब्लेम होता पाण्याचा, आता चांगलं पाणी यायला लागलेलं आहे.
बापूसाहेब पठारे.
आता काय संधी कोणाला?
बघूयात आता, जो चांगलं काम करेल त्याला.
अण्णाला संधी देऊ ना अजून एकदा.
त्याचे आमचे बापूसाहेब पठारे. लॉकडाऊन होता तरी फिरत होते, आज पण फिरतात ते.
वडगावशेरी मतदारसंघात असं आहे की गुन्हेगारी वाढलेली आहे भरपूर.
भरपूर निधी आणलेला आहे. आज कोणत्याही आमदार नाही की 2.5 वर्षामध्ये कमीत कमी 1510 कोटीची कामं अण्णांनी आणलेली आहे.
का बरं आम्ही त्यांच्या इथे राहतो ना एरियामध्ये.
काम करतात का?
हा मग आम्हाला घरं दारं जागा दिली.
परत आमदार होतील का?
होतील की, का नाही व्हायचे? आपला माणूस आहे, ते आमदार होणारच.
लोहगाव बसस्टॉपपासून एक साधारणतः 2-2.5 किलोमीटरच्या अंतरावर रस्ते, पाणी आणि ड्रेनेजच्या त्या मूलभूत समस्या आहेत ज्या पूर्ण नाही झालेल्या.
राज्यभरात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी आता सुरू झाली आहे. भाई की ताई, दादा की भाऊ, थोरले साहेब की धाकटे, अशा राजकीय चर्चांचे फड आता महाराष्ट्राच्या 288 विधानसभा मतदारसंघांमध्ये रंगू लागले. विधानसभेची फाईट नेमकी कोणामध्ये होणार? पुन्हा तोच चेहरा येणार की नव्याला संधी देणार? महाराष्ट्राच्या मतदार राजाच्या मनात नेमकं दडलंय तरी काय? जाणून घेणार आहोत डिजिटल प्रभातच्या विधानसभा स्पेशल कौल जनतेचा कार्यक्रमातून.
विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजलं असून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया देखील पूर्ण झाली आहे आणि आता त्यामुळेच नेमकी लढत कोणाकोणामध्ये होणार हे चित्र देखील स्पष्ट झाले. विधानसभा निवडणुकांच्या निमित्तानं आपणच दमदार असल्याचा दावा प्रत्येक उमेदवार करत असला तरी मतदार राजाच्या मनातील आमदार कोण हे जाणून घेण्यासाठी आपण सर्व मतदारसंघांना भेटी देत आहोत, तेथील ग्राउंड रिपोर्ट जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आज आपण आलो आहोत पुण्यातील वडगावशेरी विधानसभा मतदारसंघात. पाहूयात मतदार राजा काय सांगतोय. विधानसभा आता इलेक्शन आहेत विधानसभेचे, वारं कोणाचं इकडे?
आता सध्या बाहेर आहे बापूसाहेब पठारे.
आमदार जे आहेत, विद्यमान आमदार
हे आपले सुनील अण्णा टिंगरे.
मग काय आहे की नाही कामं त्यांची?
आहेत ना, आता अण्णाची कामं चालूच आहेत.
खुश आहेत का कामं?
हॅलो, हो आहे ना.
परत संधी देताल का?
अण्णाला संधी देऊ ना अजून एकदा.
इलेक्शन आहे, वारं कोणाचं इकडे? नावं कोणाची चर्चेत?
दोघांचे.
दोघं कोण?
सुनील अण्णा टिंगरे आणि बापूसाहेब पठारे.
मग आता सुनील अण्णा टिंगरे जे आहेत विद्यमान आमदार, खुश आहात का कामावर?
हां.
चांगले काम आहेत?
हा, आहे चांगले काम. त्याचे आमचे बापूसाहेब पठारे. लॉकडाऊन होता तरी फिरत होते, आज पण फिरतात ते. लॉकडाऊनला एवढं लोकांची विचारपूस केली, कुठे अंगजी घेतलं, काय घेतलं, ते सर्व त्यांनी केलेली आहे. त्यामुळे विद्यमान तेच होणार, तुतारी म्हणून येणार मला.
तुतारीचं वारं इकडं.
100% तुतारी आमच्याकडे.
तुम्ही पाहिलं तर रस्त्याची अवस्था पहा, ट्रॅफिक समस्या भरपूर आहे इकडं. परत काम नाहीत मुलांना.
आणि बऱ्याचशा भागात असं आहे की समजा वडगावशेरी मतदारसंघात असं आहे की गुन्हेगारी वाढलेली आहे भरपूर.
हे बापूसाहेब पठारे आहेत, ते देखील उभे आहे, त्यांची चर्चा आहे का इकडे?
हो, बरीच. सर्व काही कामं त्यांच्याकडंच आहेत. कधी झालं आलं गेलं काही झालं सर्व त्यांना सांगायचं, त्यांनीच बघायचं.
भेटीगाठी घेतात का?
हो, घेतात. आता आले होते गेल्या आठवड्यामध्ये, घेतात.
येतील, होतील परत आमदार?
लय 100% येणार.
सर्वात पहिल्यांदा मी असं सांगेल, भारताला आपल्याला स्वातंत्र्य मिळून एक 77 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आज या लोहगाव भागामध्ये जर आपण विचार केला तर साधारणतः लोहगाव बसस्टॉपपासून एक साधारणतः 2-2.5 किलोमीटरच्या अंतरावर रस्ते, पाणी आणि ड्रेनेजच्या ह्या मूलभूत समस्या आहेत ज्या पूर्ण नाही झालेल्या. मग लोकप्रतिनिधी कोणी असो, म्हणजे ह्याच पक्षाचा असो त्याच पक्षाचा असो असं काही नाही. एक आपली सामाजिक बांधिलकी असली पाहिजे प्रत्येकाला की आपण एक लोकप्रतिनिधी आहोत किंवा या लोकांचं प्रतिनिधित्व आपण करत असेल तर या मूलभूत गरजा आपण दिल्याच पाहिजे. रस्ता, ड्रेनेज, पाणी आणि लाईट व्यवस्था या झाल्या पाहिजे.
आमदार आहेत, विद्यमान आमदार जे आहेत, खुश आहात का कामावर त्यांच्या?
हो.
सुनील टिंगरेंच्या?
हा, अण्णांचं बरोबर. अण्णा आहे ना, सुनील टिंगरे अण्णा.
हा, मग खुश आहात का कामावर?
खुश आहे.
खुश आहे. कामं केली का?
केले ना.
काय कामं केली?
त्यांनी चांगलं चांगलं कामं केले ना.
काय काम केलं?
रोड वगैरे हे.
आता हा रोड बघा तुम्ही.
हे रोड तर आता इकडचं आपल्याला माहीत नाही, तिकडचे केलेले आहे.
मग परत आमदार कोण होईल आता? कोणाला तुम्ही संधी देणार?
बापूसाहेब पठारेंना. आम्ही पण बापूसाहेब पठारे.
का बरं?
का बरं, आम्ही त्यांच्या इथे राहतो ना एरियामध्ये.
मग कामं करतात का?
हा, मग आम्हाला घरं दारं जागा दिली.
तर विद्यमान आमदार जे आहेत, खुश आहात का कामावर?
आहे ना, खुश आहे की.
काय कामं केली त्यांनी?
हो, चालू आहे कामं. बरेचसे पेंडिंग कामं पडली होती, ती चालू केली परत.
कामं सांगता येतील का?
काम काय, ड्रेनेजची लाईन होती, परत रस्त्याची कामं आहेत, पाण्याची सोय केलेली आहे. पहिलं प्रॉब्लेम होता पाण्याचा, आता चांगलं पाणी यायला लागलेलं आहे.
इकडे तुतारीचं वार येत आहे.
तरी आमदार कोण आहे इकडचं?
बापूसाहेब पठारे.
आमदार आमदार
आमदार सुनील टिंगरे आहेत आता सध्या.
बरं, मग कसा आहे अनुभव? टिंगरेंनी कामं केली की नाही?
केले, पण आता बापू पठारे येतील. आमचं बापूला मतदान आहे.
विधायक कौन है यहाँ के?
यहाँ के सुनील टिंगरे हैं।
काम किया क्या उन्होंने?
बहुत काम किया।
क्या काम किया?
यहाँ पे तो जो कुछ भी काम दिख रहा है वो सुनील टिंगरे का ही किया हुआ है। रोड हो, पानी हो, जो कुछ भी दिख रहा है अभी।
प्रॉब्लम क्या आपके एरिया में?
हमारे एरिया में प्रॉब्लम है, ड्रेनेज नहीं है, बाकी तो सब है।
कौन आएगा फिर अभी?
मेरे को तो लगता है कि अन्ना ही आएंगे। सुनील टिंगरे को हम लोग अन्ना बोलते हैं प्यार से।
वो आएंगे फिर से?
हाँ, वही आएंगे।
पठारे जो है?
अन्ना आएंगे, सुनील टिंगरे।
विद्यमान आमदार कोण आहे इकडे?
सुनील अण्णा टिंगरे.
कामं केलीत का?
कामं केली आहेत, पण खंडोबा माळचा रस्ता बाकी आहे.
बरं, फक्त एवढाच रस्ता राहिला?
हो, हा रस्ता राहिला आहे.
काय कधीपासून खोळंबलंय काम?
काम तर आहेच आहे आता, डांबरी झालेलं नाही आहे. मध्ये थोडाफार दुरुस्त केला होता, पण त्याच्या पुढे केलेला नाही अजून.
काय काय अडचणी तुमच्या भागात?
रस्ताच एक मेन आहे, त्याच्यामुळे ड्रेनेज, पाणी त्यांच्या समस्या आहेत.
पाण्याचा प्रश्न कसा आहे?
पाणी इथपर्यंत आहे, याच्या पुढे नाही आहे.
बरं, मग आता काय संधी कोणाला?
बघूयात आता, जो चांगलं काम करेल त्याला.
लोकसभा निवडणुका आहेत, वारं कोणाचं इकडे?
सध्या तरी तुतारीवाले माणूस म्हणजे आप्पासाहेब यांचंच वारा दिसतंय.
बरं, उमेदवार कोण कोण आहेत आता माहिती आहेत उभे?
आता जगदीश मोहोळ उभे राहणार ते, पण त्यांना वरून काहीतरी दबाव आला काय आला, त्याच्यामुळे त्यांनी माघार घेतली दिसते.
विधानसभा निवडणुका आहेत, वारं कोणाचं इकडे?
सुनील अण्णा टिंगरे.
बरं, खुश आहात का कामावर?
एकदम व्यवस्थित आहे.
काय कामं त्यांची?
भरपूर आहेत, पाण्याचा प्रश्न आहेत, नगरसेवक असताना लोकात नगरसेवक नाही तर त्यांनी कामं भरपूर केले ते.
खुश आहात कामावर?
एकदम एकदम.
परत येतील?
100%.
आणि आपले बापूसाहेब पठारे आहेत त्यांच्या विरोधात?
नाही, बापूसाहेब पठारे 10 वर्ष ते होते, त्यांनी पण कामं केलं, पण त्यांच्यानंतर जे कामं केले ते अण्णांनीच केली. त्यांनी त्यांच्या गाव 2.5 वर्षामध्ये भरपूर काम आलेत, भरपूर निधी आणलेला आहे. आज कोणताही आमदार नाही की 2.5 वर्षामध्ये कमीत कमी 1510 कोटींची कामं अण्णांनी आणलेली.
पुन्हा एकदा काय आता निवडणुकांचं वारं, कोण वाटतं कोण आमदार होईल?
अण्णाच, सुनील टिंगरेच.
बापूसाहेब पठारे.
बर, कसा अनुभव आहे बापूसाहेब पठारे काम करतात?
हो, चांगलं करतात. आता एवढे वर्ष आम्ही आहेत तर त्यांच्याबद्दलच, म्हणजे त्यांचे शाळा म्हणा, त्यांच्या हे म्हणजे बरेचपैकी त्यांचे आहेत चांगलं.
आमदार कोण इकडे?
सुनील अण्णा टिंगरे.
बरं, कामं करतात का?
हो हो, कामं करतात.
मग काय खुश आहेत कामावर?
हां, चांगले काम आहेत त्यांचे एकदम.
काय सांगता येतील का कामं?
हां,
कामं सांगता येतील का?
रोडचे कामं त्यांनी केले तर चांगले रोड ते आहेत, क्लिनिंग आहे चांगली इकडं सगळी लोहगाव परिसरात त्यांना.
परत संधी मिळेल का मग त्यांना?
हा, मिळेल ना संधी त्यांना.
बरं.
हो.
नाही, आप्पाच आले पाहिजे आमच्या व्यवस्थेत. आम्ही ग्रामपंचायतपासून त्यांना निवडून दिले आणि आम्हाला तेच पाहिजेत आमच्या व्यवस्थेसाठी.
कामं करतात का?
हो,
चांगले कामं करतात तेच. आप्पाचं चांगलं काम आहे. तिथं रोड, पाणी सारे खराडीला त्यांनीच हे केलेले आहे सारं व्यवस्थित.
वारं आता निवडणुकांचं वारं आहे, इकडे कोणाची चर्चा आहे, कोणाचं वारं इकडे?
चर्चा तर दोघांची सारखीच आहे.
वारं कोणाचं आहे मग जास्त?
वारं आता तसं तर काही सांगता येणार नाही.
बरं, आता विद्यमान आमदार कोण आहे?
सुनील टिंगरे.
कामं करतात का?
कामं करतात ना.
मग त्यांनी कोणती कामं केली या 5 वर्षात सांगता येतील?
भरपूर कामं केले, रोडचे, ड्रेनेजचे, परत पिण्याच्या पाण्याचे, याचे त्याचे भरपूर कामं केले.
केलेत ना हा, केले ना.
टिंगरेंनी. खुश आहात का कामावर?
मग आहे ना.
होतील का परत आमदार?
होतील ना.
बरं, त्यांनी केलेली कामं सांगता येतील का?
काय रस्त्याचे कामं केले ना त्यांनी सगळीकडं. दानोळी गावात बी रस्ते बांधले, रस्ते गेले, इथं बी गावात रस्ते गेले गावात.
विधानसभा निवडणूक आहेत, वारं कोणाचं इकडे?
नाही, बापूच आहे.
बापू पठारे.
काय बापू म्हणजे सगळं बापूंनी केलं, रोड ही सगळी व्यवस्था. इथं काय पहिलं पाणी बी नव्हतं, चांगली सुधारणा झाली.
आता तर सुनील टिंगरे.
केलीत का कामं?
हो, केलंच ना. आमच्या तिकडं खंडोमाळला केलंच आहे, तिकडं वाळवसीत पण केलं आमच्या.
खुश आहेत का कामावर? परत होतील आमदार?
होतील, शक्यता आहे.
आता काय अडचणीत तुम्हाला तुमच्या भागात?
इथून पुढं पण अशीच कामं केली तर होतील. अपेक्षा आमची हीच आहे, दुसरी काही नाही अपेक्षा.
काय अडचणी तुमच्या भागात?
आता आमच्या भागात पाण्याची सोय झाली, रस्त्याची सोय झाली, थोडे अजून आहेत गोरगरीब, जरा त्यांच्याकडे लक्ष द्यावे, आहे का नाही? रस्त्यावर जे लोक राहतात त्यांना जराशी काहीतरी सुविधा करून द्यावी आपली थोडीफार तरी.
बापूसाहेब पठारे माहिती आहे तुम्हाला का? त्यांच्या कामाबद्दल माहिती आहे काही?
पूर्वी त्यांनी पण भरपूर काम केलेलं आहे.
ते येतील का परत आता?
शक्यता वाटत नाही, पण सांगू शकत नाही आपण.
सुनील टिंगरे माहिती आहे.
मग काम करतात का?
कोण करतात की.
काय तुम्हाला अडचण इकडे?
काय नाही, आम्हाला काय अडचण.
परत आमदार होतील का?
होतील की, का नाही व्हायचे? आपला माणूस आहे, ते आमदार होणारच.